नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य सरकारनं कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक करण्यासाठी नवीन योजना राबविण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. त्यासाठी पुढील 5 वर्षात दरवर्षी 5,000 कोटी रुपयांची अशी एकूण 25,000 कोटींची तरतूद करण्यास राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. यामध्ये राज्य सरकार शेतातील पायाभूत सुविधा निर्मितीवर लक्ष देणार असल्याचं कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास चंद्र रस्तोगी यांनी स्पष्ट केले आहे. तसेच या योजनेतून अत्यल्प, अल्प भूधारक, दिव्यांग आणि महिला शेतकरी यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासाठी लाभार्थ्यांचा जिल्हानिहाय लक्ष्यांक निश्चित करण्यात येणार असून फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर राबवण्यात येणार असल्याचं रस्तोगी यांनी प्रसिद्ध पत्रकात सांगितले आहे. शेतकऱ्यांना हवामानातील बदलांना तोंड देता यावं यासाठी गुंतवणूक करण्यात येणार आहे. तसेच कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळी, सूक्ष्म सिंचन, ठिबक तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर देण्यात येणार आहे. तर नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्तरीकरण, मल्चींग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषि प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालाचे ब्रँडिंग, पॅकेजिंग, साठवणूक सुविधेसाठी godown, cold storage, pack house आदी सुविधांसाठी गुंतवणूक करण्यात येणार असल्याचं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी sheli palan, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी सहाय्य अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने एकूण पुढील 5 वर्षात 25 कोटी रुपयाची तरतूद करण्यास मान्यता दिली आहे. या निधीच्या एकूण मंजुरी निधीपैकी 1% वापर हा शेतकरी आणि इतर घटकांच्या प्रशिक्षण व प्रात्यक्षिकांसाठी करण्यात येणार आहे. तर या योजनेत तृतीय पक्षाद्वारे मूल्यमापन करण्यासाठी 1% राखीव निधी ठेवण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपल्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.